नमस्कार. उठ मर्दा उठ, जागा हो, तुझ्या मनाला जागव, तुझं अस्तित्व तू ओळख, तू कोण आहेस, तू काय काय करू शकतोस आणि तू ओळख, स्वतःला ओळख. हिंमत नको हरू, नको खचून जाऊ, म्हणून धैर्य ठेव, हिंमत ठेव, आत्मविश्वास ठेव. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुझं काम पूर्ण होईल. म्हणून जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो. अस्तित्व तुझं जागृत कर. जीवन हे संघर्षमय आहे, जीवन हे यातनामय आहे, जीवन हे वेदनामय आहे. संकटांनी, समस्यांनी, अडचणींनी भरलेले हे जीवन आहे. जीवनात जसं सुख आहे तसं दुःखही आहे. जीवनात जशी सुंदरता आहे तसं संकटाने भरलेलं सुद्धा जीवन आहे. जसं यश येतं तसं अपयश अपयशही येतं. म्हणून अपयशाला, संकटाला न घाबरता जागा हो, जागा हो, स्वतःच्या मनाला जागा कर, जागृत हो, अस्तित्व तुझं जागृत कर. नको हिंमत हारू. हिमतीने जीवनाचा सामना करायचा असतो, धैर्याने जीवनाचा सामना करायचा असतो. असं कोणतं काम करू नको की जेणेकरून या जिने जेणेकरून की तुझं अस्तित्व संपून जाईल आणि तुझ्यामुळे सर्वजण दुःखी होतील. म्हणून जागा हो, जागा हो मित्रा, जागा हो, तुझं अस्तित्व जागा कर. नको तू स्वतःला संपू, नको हिंमत हारू, नको हे जग सोडून जाऊ. तर स्वतःला तू ओळख, तुझं अस्तित्व ओळख, तू कोण आहेस हे ओळख. नको स्वतःला संपू. छोट्या छोट्या गोष्टींनी, संकटांनी नको हरून जाऊ, नको खचून जाऊ. तू स्वतःला ओळख, तुझी एक ओळख निर्माण कर. तू भरपूर काय करू शकतो, तू भरपूर काय करू शकतो, तुझ्या क्षमता आहे, तुझ्यामध्ये क्षमता आहे, तुझ्यात भरपूर शक्ती आहे. प्रेरणा घे, मार्गदर्शन घे, ईश्वरांचे मार्गदर्शन घे, प्रेरणा घे, आईवडिलांचा आशीर्वाद घे, गुरुचा आशीर्वाद घे व तुझं जीवन सुंदर बनव. छोट्या छोट्या गोष्टीने नको हिंमत हारू, नको खचून जाऊ. जागा हो, जागा हो मित्रा, जागा हो, तुझं अस्तित्व जागा कर.
कारण जर तू तुझं जीवन संपवलं, जर तू स्वतःला संपवलं, तर तुझं अस्तित्व काय राहिलं? तुझं अस्तित्व काय? जन्म घेऊन काय उपयोग तुझा? म्हणून असं मूर्खपणाचं करू नको, असं तू वागू नको. म्हणून तू जागा हो, तुझी अस्मिता जागी कर, तुझं अस्तित्व जागा कर, स्वतःला ओळख, स्वतःवर आत्मविश्वास ठेव, धैर्य ठेव, धीर ठेव. सर्व काही बरोबर होईल, सर्व काही योग्य होईल, सर्व काही चांगलं होईल. म्हणून थोडा दम धर, सबर कर, धीर धर. ईश्वर आहे, तो सर्व सर्वांचा मालक आहे, तो सर्वांचा दाता आहे, तो सर्वांचा पालनहार आहे. म्हणून तो सर्व काही चांगलं करतो, तुझं सुद्धा सर्व काही चांगलं करेल. म्हणून तू हिंमत हारू नको, नको खचून जाऊ, तर जागा हो, जागा हो मित्रा, तू जागा हो. तू खूप काही करू शकतोस. का उगीच जीवन संपवून टाकतोस? का वाम मार्गाला जातोस? का मनात वाईट विचार आणतोस? का छोट्या छोट्या गोष्टींनी दुःखी होतोस, नाराज होतोस आणि स्वतःला संपवतोस? अरे संकटात येतच असतात, दुःख येतच असतात, अडचणी येतच असतात, समस्या येतच असतात. त्याचा सामना करणं हे आपलं कर्तव्य असतं, आपली जबाबदारी असते. आपल्या एकट्याचं जीवन नाही हे, हे सर्वांचं जीवन आहे. म्हणून तू स्वतःला संपवू शकत नाही, तुला स्वतःला संपवण्याचा काही अधिकार नाही, कारण हे जीवन ईश्वराचं आहे. म्हणून तू जागा हो, ओळख स्वतःला, ओळख स्वतःची अस्मिता, ओळख अस्तित्व जागा कर. भलतं सल सलतं कसलंही काम करू नको. तू जर असं करशील तर तुझं जीवन शून्य आहे, तुझा जन्म काही उपयोग नाही, तू बुजदिल आहेस, तुझ्यात हिंमतच नाही, तू भित्र आहेस. म्हणून म्हणून तू जागा हो, धीट बन. अरे मर्दा उठ, जागा हो. तुझ्यातली चेतना जागी कर, तुझ्यातली अस्मिता जागी कर. भलतं सलतं असं काही करू नको आणि दुसऱ्यालाही त्रास देऊ नको. स्वतःचंही जीवन दुखी करू नको, दुसऱ्याचंही जीवन दुखी करू नको. स्वतःही दुखी राहू नको, दुसऱ्यालाही करू नको. जे तुझ्या बाबतीत घडलंय जे घडलंय ते पुन्हा घडू नये यासाठी प्रयत्न कर. तुझं जीवन चांगलं होईल यासाठी प्रयत्न कर, प्रयत्न कर. प्रयत्नांती परमेश्वर, म्हणून प्रयत्न कर. कधीतरी यश मिळणारच आहे, कधीतरी यश मिळणारच आहे, कधीतरी तुझं जीवन चांगलं होणारच आहे. कारण जसं संकट येतं तसं सुखसुद्धा येत असतं, जसं अपयश येतं तसं यशसुद्धा येत असतं. अपयशातच यश असतं, संकटातच सुख असतं, दुःखातच सुख असतं, संकटातच आनंद असतो. म्हणून मित्रा, घाबरू नको, भयभीत होऊ नको, खचून जाऊ नको, हिंमत नको हारू, तर जागा हो, जागा हो, उठ मर्दा, जागा हो. समाजाला, लोकांना दाखव तुझ्यात किती क्षमता आहे, तू किती हिंमतवान आहेस, तू किती ज्ञानी आहेस, तुझ्यात किती शक्ती आहे, तू काय काय करू शकतो, तू किती मोठा होऊ शकतो, हे लोकांना दाखव, हे लोकांना करून दाखव. लोक नावं ठेवू नये, तुला काही वगैरे म्हणू नये, तुझं अस्तित्व खराब होऊ नये, तुझा अपमान होऊ नये. आणि माघारी सुद्धा लोक तुला चांगले म्हणावे, तुझं नाव घ्यावे, तुझं गुणगान घ्यावे. म्हणून स्वतःला संपू नको, कारण जीवन हे एकदाच मिळते. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा तू उपयोग कर, सदुपयोग कर. या सुंदर जीवनाचा आस्वाद घे, मजा घे. जागा हो, जागा हो, उठ मर्दा, जागा हो. तुझ्या माघारी लोकांनी असं म्हणू नये, त्याच्यात काय हिंमत होती, त्याच्यात काय क्षमता होती, तो काहीच करू शकत नव्हता, उगा भित्रा माणूस होता, त्याच्यात काही क्षमताच नव्हती, त्याची लायकीच नव्हती, उग बुजदिल माणूस होता. असं माघाऱ्या तुझं नाव लोक असं घेऊ नये आणि तुला काही वगैरे म्हणू नये. म्हणून माघाऱ्या लोक तुझं चांगलं नाव घ्यावे, तुझं गुणगान गावे, ना की तुला वाईट म्हणावे, तुझा तिरस्कार करावे. म्हणून जागा हो, जागा हो. लोक तुला चांगलं म्हणतील, लोकांना तू आवडशील, लोक तुला आदरानं बोलतील, लोक तुझा सन्मान करतील, तुझा मान ठेवतील.
यासारखं तू वाग, यासारखं तू काहीतरी करून दाखव. म्हणून हिंमत हारू नको. उठ मर्दा उठ, हिंमत हारू नको. जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो. एवढूशा कारणाने खचून जाशील तर दुसऱ्यांना एवढे मोठे संकट येतात, ते हिंमत हारतात का? नाही. भरपूर जणांना संकट येतात, पण काय काय जण या संकटातून वर जातात, या संकटातून उभरतात आणि ते निकाराने सामना करतात. तुझ्यापेक्षाही जास्त संकट दुसऱ्यांना येतात, गंभीर संकट येतं, अडचणी येतात, समस्या येतात, मग ते निकाराने त्या समस्याचा सामना करतात. मग तसा तू जागा हो, तुझी अस्मिता जागी कर, अस्तित्व जागा कर. म्हणून जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो. जो संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करतो, निकराने सामना करतो, धैर्याने सामना करतो, जो खचून जात नाही, हिंमत हारत नाही, स्वतःचा विश्वास डळमळू देत नाही, मनावर नियंत्रण ठेवतो, तोच खरा शहाणा असतो, समजदार असतो आणि त्याचाच जीवन यशस्वी होतो. म्हणून मित्रा, घाबरू नको, भयभीत होऊ नको आणि खचून जाऊ नको, हिंमत हरू नको. तर जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो. तुझ्यात खरी शक्ती आहे, तुझ्यात क्षमता आहे, तुझी लायकी आहे, तू सगळं करू शकतो, तुझ्यात हिंमत आहे, कुवत आहे. म्हणून तू जागा हो, जागा हो. तू खूप मोठा बनू शकतो, तू खूप मोठा विद्वान बनू शकतो, तू खूप मोठा माणूस बनू शकतो. म्हणून जागा हो, जागा हो. तू खूप काय करू शकतो. तू बलवान आहेस, तू शक्तिमान आहेस, तू ज्ञानी आहेस, तुझ्यात खूप क्षमता आहे, तू कर्तबगार आहेस, कष्टाळू आहेस, मेहनती आहेस. म्हणून असं काही करू नको आणि स्वतःचं जीवन संपू नको. म्हणून जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो, उठ मर्दा जागा हो. आवड ठेव, गोडी ठेव, इच्छा तयारी ठेव, जिद्द चिकाटी ठेव, स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेव, संयम ठेव, सहनशीलता ठेव, कर्तव्य, मेहनत याची कास धर. जबाबदारी तुझी काय आहे ओळख, तुझं कर्तव्य काय आहे हे ओळख. प्रामाणिकता ठेव, माणुसकी ठेव, नम्रता विनम्रता ठेव, स्वतःवर नियंत्रण ठेव, मन सुंदर ठेव, विचार चांगले ठेव, तर तुझं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, रंगमय होईल. म्हणून हे मित्रा, जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो, उठ मर्दा जागा हो. वेळ निघून जाईल. वेळ फार महत्वाची असते. एकदा वेळ गेली परत येत नाही. म्हणून जागा हो, जागा हो, या वेळेचा तू उपयोग कर. म्हणून या आलेल्या परिस्थितीचा, या संकटाचा सामना कर, निकाराने सामना कर आणि पुढे जा आणि तुझी प्रगती कर, विकास कर आणि जागा हो, जागा हो, उठ मर्दा जागा हो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.